रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चौहान. प्रथमतः कात्रज या परिसरात आलेलो आहे. आपल्यासमोर सेवक आहे, महिला कर्मचारी, ते प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांच्याशी संवाद करूया. प्रथमतः आपलं नाव काय?
माझं नाव मीना अर्जुन जाधव.
किती वर्षापासून आहे आपण इथं?
पस्तीस वर्ष झालं आम्ही काम करतो.
आपल्याकडं वर्कर वगैरे किती आहे इथं?
साडेचार हजार आहेत लोक आमची.
साडेचार हजार लोक आहे. आता जे आहे संत गाडगे महाराज जे अभियान आहे, तर आपला प्रथमतः काय पुरस्कार वगैरे मिळाला का आपल्याला?
पुरस्कार तर काय मिळालं नाही, पण सध्या म्हणजे सर्वांनी आम्हाला स्वच्छ अभियान म्हणून शनी आम्हाला सगळे कुण म्हणजे सगळे चांगलेच मानतात आणि सेवा चांगली आम्ही घराघरातनं देतो, दारातनं कचरा घेऊन जातो किंवा कुणाला असं जॉबला जायचं असेल त्यांना आम्ही सांगतो की ताई घरात कचरा तुम्ही ठेवू नका, कचरा बाहेर घेऊन या, वाट्यावरती ठेवा किंवा दारात ठेवा, आम्ही स्वतः कचरा उचलून घेऊन जाऊ, आम्ही असं सांगतो त्यांना.